या घरात राहायचं असला तर माझ्या हिशोबान राहायचा, ना तर निघून जायचा.
अशी कशी मी घर सोडून जाऊ? ह्या घरावर माझा पण हक्क आहे.
आजच्या या घरावर तुझा पण हक्क आहे. या घरात राहायचं असला तर एके कोपऱ्याला पळून राहायचा. आकलं तर तुला भान नाही. अशी पैसे पैसे करीत जाते. पैसे का बाबाने कसे आणले?
अहो, तुम्ही मला पैसे दिले असता तर एवढी भांडणं झालीच नसती आणि कोणाकडे मागायची गरज पण लागली नसती.
ठीक आहे, देतो. माझ्याकडे कॅश नाहीये, मी तुला ऑनलाईन पाठवतो. हे घे आणि भांडू नका.
घेतले पैसे.
हो आत्या, भेटले पैसे, पूर्ण पाच हजार आहेत. आता आपण परत कधी मागायचा?
नंतर तर नंतर बघू, आता आपण शॉपिंगला चल. तू इथं बसली काय? जेवण कधी बस?
अहो सासूबाई, आज माझी जेवण बनवायची अजिबात इच्छा नाहीये. तुम्ही जर बाहेरून ऑर्डर करता का?
अच्छा, अशी बोलतेस. दे माझा मोबाईल.
अरे, सासूबाईंचा फोन. हॅलो सासूबाई.
हॅलो सुनबाई, आज जेवायला दाल भात भाजी ना गोडाचा शिरा.
सासूबाई, तुम्ही तर बाहेरून ऑर्डर देणार होतात ना?
हा, घराच्या बाहेर राहूनच ऑर्डर देते मी.
आता दिवा घेऊन जरी शोधलात ना तरी माझ्यासारखी दुसरी सून भेटणार नाही.
आमचा का डोका फिरलाय तुझ्या की दुसरी सून आणायला.
चिचू चिमणे, अगे चिमणे,
काय रे चिमण्या?
हे बघ आणलाय सोन्याचा दाना.
बघू बघू बघू.
हा बघ,
आहा, छान आहे हो.
छान आहे, पण ठेवाचा कुठे, ठेवाचा कुठे?
ये आपल्या घरी.
आहा.
भांडी घाशीन, पोता मारीन, कपडे धुवीन, जेवण करीन.
तुम्हीच राहा या चिमणी बरोबर. सासूबाई, आज जेवणात काय करू? कारल्याची भाजी का सुकटोनी?
मटण बनव, मटण.
बनवते बनवते मटण बनवते. सासूबाई, आज जेवणात काय करू? कारल्याची भाजी का सुकटोनी?
बनव मटण.
बनवते बनवते मटण बनवते.